ते सन्माननीय बाळदादांच्या मार्गदर्शनाखाली तसंच सन्माननीय अण्णासाहेबांच्या नेतृत्वाखाली आपण हे लेझीम स्पर्धा आयोजित करत आलेलो आहोत. मला खास करून काही ठराविक गोष्टी आवर्जून सांगायच्या आहेत. थोडं विद्यार्थ्यांनी शांत बसायचंय, नाहीतर मी भाषण 2 तास करणार म्हणायला हरकत नाही. लेझिमची स्पर्धा किंवा लेझिमच्या पद्धतीने खेळलं जायचं त्याच्यात आणि आत्ताच्या आज ह्या वर्षी म्हणजे 2025 मध्ये जे लेझिम खेळलं गेलेलं आहे, फार जमीन आसमानचा फरक आहे. आणि खरोखर मला असं वाटतं की ह्याचं श्रेय मी सन्माननीय सर्व मार्गदर्शक शिक्षकांना प्रथम देणार आहे, कारण का ज्या पद्धतीने 3 दिवस लेझिम खेळ खेळला गेला तर अतिशय आश्चर्यकारक आणि मला असं वाटतं की टीव्हीवर आपण जे काही कार्यक्रम पाहतो त्याच्यापेक्षा एक वरचढ एक पुढचं पाऊल म्हणायला हरकत नाही. इतक्या सुंदररित्या विद्यार्थी आणि विद्यार्थिनींनी आज लेझिम खेळ खेळलेला आहे. नाही, ह्याच्यामध्ये तुमचं यश आहे, तर तुमचं देखील मी खूप खूप मनापासून अभिनंदन आणि कौतुक करते. कुणाचंही मन न दुखवता आपण शिस्त इथे ठेवली आणि त्याचबरोबर मित्र 100% ईश्वरचरणी प्रार्थना करते की 100 वर्ष देखील पुढे ही अशी स्पर्धा घडवत राहू. आणि जाता जाता विद्यार्थ्यांना एवढंच सांगायचं वाटतं की हा खेळ खेळापुरता तुम्ही असू दे, त्यांच्यामध्ये सुद्धा नक्कीच हा खेळ तुम्ही खेळा, हा खेळ जिवंत ठेवा. फक्त ह्याच्यामध्ये एकच मला अशी उणीव वाटते, ती मला आवर्जून खास करून विद्यार्थ्यांसाठी नाही तर प्रशिक्षक, शिक्षक, त्यांची टीम आणि मुख्याध्यापकांना सांगावीशी वाटते की ज्यावेळेस विद्यार्थी त्यांची कला सादर करत असतात आणि कला सादर केल्यानंतर एकदम ते कोलॅप्स होतात. म्हणजे आपण प्रॅक्टिस करत असताना कॉम्पिटिशनच्या आधी 5 दिवस, 10 दिवस, 15 दिवस असं न पाहता त्यांच्या अंगवळणी हा खेळ वर्षभर कसा राहील आणि मुलांचा स्टॅमिना कसा राहील हे देखील आपण पाहणं फार गरजेचं आहे. एवढंच मला नक्की सांगावंसं वाटतं. आणि जाता जाता परीक्षकांची परीक्षा झाली म्हणायला हरकत नाही ह्यावेळेस.
कारण का इतक्या उत्कृष्टपणे, अतिशय मला असं म्हणायला अभिमान वाटेल की इंटरनॅशनल लेवलची कॉम्पिटिशन झाली असं म्हणायला हरकत नाही. कारण का विद्यार्थ्यांनी जेव्हा सादरीकरण केलं त्यावेळेस हे सराई किंवा प्रोफेशनल मुलं आहेत का शाळेचे विद्यार्थी आहेत असा मनामध्ये प्रश्न नक्कीच आला. इतक्या उत्कृष्टपणाने सर्वांनी सादरीकरण केलं. कोणाचा नंबर आला, कुणाचा नाही, ह्याला महत्व नाही, पण आज आपण ही कला शिकलो हे फार महत्वाचं आहे. न घाबरता अतिशय कॉन्फिडन्सनी आपण सादरीकरण केलं हे फार महत्वाचं आहे. त्यामुळं सर्व सहकारी कलाकारांना ज्यांनी ज्यांनी सहभाग घेतला त्यांचा मी खूप खूप मनापासून आत्ताच अभिनंदन करते.